राष्ट्रवादी काँग्रेसचा अभेद्य बालेकिल्ला म्हणजे सातारा. तर आता याच सातारा लोकसभा मतदारसंघावर महायुतीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीने दावा सांगितला होता. मात्र भाजपचे udayanraje bhosale हे साताऱ्यामधून लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक होते. त्यामुळे साताऱ्याच्या जागेवर कोण उमेदवार असणार याची जोरदार चर्चा रंगली होती. पण काही दिवसांपूर्वीच साताऱ्याची लढत ही स्पष्ट झाली असून साताऱ्यात sharad pawar गटाचे Shashikant Shinde आणि भाजपचे udayanraje bhosale यांच्यात तगडी फाईट होणार आहे. पण या लढतीआधीच साताऱ्याचे sharad pawar गटाचे उमेदवार Shashikant Shinde हे मोठ्या अडचणीत सापडल्याचं दिसतंय. कोरेगावमधील आमदार महेश शिंदे यांनी मुंबई बाजार समिती घोटाळा प्रकरणी महाविकास आघाडीचे sharad pawar गटाचे उमेदवार Shashikant Shinde यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. मुंबई बाजार समितीत 2014ला 4000 कोटीचा घोटाळा झालाय. यात तत्कालीन संचालक Shashikant Shinde यांचा सहभाग असल्याचा आरोप आमदार महेश शिंदेंनी केलाय. दुसरीकडे महायुतीचे उमेदवार त्यात udayanraje bhosale सुद्धा याच मुद्द्यावरून Shashikant Shinde आणि sharad pawar यांच्या विरोधात भ्रष्टाचारावरून रान उठवतात. नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती आवारातील शौचालय घोटाळा प्रकरणी सातारा लोकसभेचे राष्ट्रवादीचे उमेदवार Shashikant Shinde यांच्या अटकेची चर्चा सध्या सगळीकडे सुरू झाली. कृषी उत्पन्न बाजार समिती आवारातील कथित शौचालय घोटाळा प्रकरणी फळ मार्केटचे माजी संचालक संजय पानसरे यांना अटक करण्यात आली आहे. त्यानंतर याच प्रकरणातील कथित आरोपी Shashikant Shinde यांच्या अटकेचीही चर्चा आहे. याच अनुषंगाने नेमकं काय आहे हे प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सानिका ओक. विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीने केलेल्या गैरव्यवहाराची माहिती आपण मांडली असल्याचं महेश शिंदे यांनी म्हटलं होतं. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना सुद्धा या प्रकरणाची माहिती दिली. त्यावेळी त्यांनी आपल्याला बरोबर वाटेल ती भूमिका घ्यावी असं महेश शिंदे यांनी पत्रकारांसमोर स्पष्ट केलं होतं. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीला शेतकऱ्यांच्या शेतीमाल विक्रीसाठी 72 हेक्टरचा भूखंड वितरित करण्यात आला होता. त्यापैकी काही भूखंडावर 466 गाळे विना परवानगी बांधण्यात आले. एक गाळा 1000 स्क्वेअर फूट असून रेडी रेकनर प्रमाणे त्याची किंमत 9 कोटी रुपये असताना हे गाळ 5 लाख रुपये किमतीने विकण्यात आले. हे गाळ तत्कालीन संचालक व व्यापारी यांनाच विकण्यात आले. प्राप्त माहितीनुसार एकाच कुटुंबामध्ये 130 गाळ्यांचे वितरण करण्यात आल्याची धक्कादायक माहिती आहे. तसेच तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या काळामध्ये हे प्रकरण उघडकीस आले होते. त्यावेळी त्यांनी पण संचालकांना चौकशीचे आदेश दिले होते. तत्कालीन संचालक प्रभू पाटील यांनी हा घोटाळा उघडकीस आणला होता. त्यावेळी बाजार समितीचे चेअरमॅन बाळासाहेब सोळसकर, संचालक Shashikant Shinde, प्रदीप खोपडे, संजय पानसरे, बापू भुजबळ यांसह अन्य संचालकांनी हा घोटाळा केल्याचे महेश शिंदे यांनी सांगितलं होतं. तर मुंबईमध्ये शेतमाल विकण्यासाठी जाणाऱ्या शेतकऱ्यांना मुक्कामासाठी व शेतकऱ्यांच्या मुलांना परीक्षांसाठी व कामानिमित्त मुंबई येथे गेल्यानंतर मुक्कामाची सोय म्हणून जी जागा होती त्या जागेवर हे गाळे व फ्लॅट्स त्यांनी बांधले होते. यातून त्यांनी भ्रष्टाचार केला आहे. याची चौकशी रीतसर झाली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने 12 एप्रिलला याची नोंद केली आहे. या गैरव्यवहारातून त्यांनी शेतकऱ्यांची, शासनाची आणि बाजार समितीची फसवणूक केली आहे. कोणत्या कलमान्वये गुन्हा दाखल केला याचीही माहिती मला नाही. शशिकांत शिंदेंनी जी काही फसवणूक केली आहे त्यातून त्यांनी जे काही गाळे, फ्लॅट्स त्यांच्या नावावर करून घेतले ते त्यांनी परत दिले पाहिजेत. यशवंत विचारांचा वारसा सांगून तुम्ही जर साताऱ्यातून निवडणूक लढवत असाल तर तुम्हाला हे गाळे परत दिले पाहिजेत, असंही मत आमदार महेश शिंदे यांनी व्यक्त केलं होतं. आता या दोन्ही बाजू लक्षात घेतल्या तर सर्वसामान्य जनतेच्या मनात अनेक तर्क सुरू होतात. कोण खरं बोलतंय असाही प्रश्न उभा राहतो. पण हे प्रकरण नेमकं निवडणुकीच्या काळातच का पुढे येतात? यामुळे शशिकांत शिंदेंच्या मतांवर याचा काय परिणाम होऊ शकतो? यावर तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.